मिरजेत समता नगर भागात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास मिरज गांधी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव व महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचे सांगली जिल्हा अध्यक्ष जैलाबद्दीन शेख यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून मिठाई वाटण्यात आली. कार्यक्रमाचं नियोजन शिवसेना गुंठेवारी विकास समितीचे विजय बल्लारी यांनी केले. प्रमुख पाहुण्याच्या हस्ते जिलेबीचे वाटप करण्यात आले. विरोधी पक्षाचे व विविध धर्मांचे, जातीचे, पंथाचे लोक उपस्थित राहून अभिवादन केले. शिवसेनेचे भगवानदास केंगार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पप्पू कोळेकर, राजू दयाळ, सतीश पावसे, सचिन शिरसाळे, गौस नुराणी, संतोष जडगे, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सांगली जिल्हा युवक सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेख, सात गवंडी, अजय बाबर, महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचे युवक मिरज शहर उपाध्यक्ष सात गवंडी, कामगार आघाडीचे संघटक सलीम कनवाडेसह या भागातील नागरिक व मुस्लिम महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी!
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी!
जय शिवाजी!
आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News सबस्क्राईब करा.